नरेंद्र मोदी यांच्यावर कट्टर शिवसैनिक अतुलराजे भवर हे चांगलेच भडकले आहेत. मोदींनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली होती. त्यांनी मोदींना सर्व शिवसैनिकांच्या वतीने काय इशारा दिलेला आहे तो संपूर्ण व्हिडिओ आपण बघूया.
नरेंद्र मोदीचं आता वय झाल्यामुळं त्यांची बुद्धी भ्रष्ट झाली असं आम्हाला वाटतंय. काल त्यांनी असं विधान केलेलं आहे की उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे नकली संतान आहे. नकली संतान म्हणजे काय हो नरेंद्र मोदी? नकली संतान म्हणजे काय? म्हणजे तुम्ही आमच्या मासाहेबावर आणि बाळासाहेब ठाकरेंवर शिंतोडे उडवताय. नकली तर तुम्ही लोक आहात. स्वतःच्या नव्वद वर्षाच्या आईला त्या बँकेच्या रांगेत उभा केलं आणि त्याचं राजकारण केलं देशभर. नकली तर तुम्ही लोक आहात. गुजरातमध्ये फेक एन्काउंटर केला, फेक एन्काउंटर करून गोरगरीब लोकांना मारून टाकलं आणि आतंकवाद्याला मारला असं जाहीर केलं. नकली तर तुम्ही लोक आहात जे गोधरा दंगल घडवून धर्माधर्माचं राजकारण करून आणलं. हे तुम्ही किती असली किती नकली या देशाला माहित आहे नरेंद्र मोदी. म्हणून आमच्या उद्धव साहेबाला नकली म्हणण्या अगोदर आपण आरशात पाहायला पाहिजे. आपण आपला चेहरा अगोदर आरशात पहा आणि मग बोला. आमच्या बाळासाहेबावर आणि महासाहेबावर जो कोण बोलेल मग तो पंतप्रधान असेल अगर कोण को हुकुमशाह असेल, आम्ही त्याला गिनत नाही. ठाकरे घराण्यासाठी आमचं आयुष्य आम्ही अर्पण केलेलं आहे. जर आमच्या मातोश्रीला महासाहेबाला जर कोण खालच्या पातळीवर बोलत असेल, तो देशाचा पंतप्रधान असेल और कोणी असेल, त्याला आम्ही गिनत नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उलट मोदी आणि शहांनी ठाकरेंवर टीका केल्यावर शिवसैनिक अधिक चवताळून उठेल आणि त्याचा फायदा शिवसेनेला म्हणजेच ठाकरेंना होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.